समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
शहरातील वझिराबाद पोलीस ठाण्यातील लॉकअपमध्ये असलेल्या आरोपीला स्वतःच्या मोबाईलवरून फरार गुन्हेगाराशी व्हिडिओ कॉलद्वारे बोलण्याची परवानगी दिल्याप्रकरणी पोलीस अंमलदाराला निलंबित करण्यात आला आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी तात्काळ संबंधित अंमलदारास निलंबित केलाय. नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये 25 फेब्रुवारी रोजी गुन्हा नोंदवण्यात आला होता. या गंभीर गुन्ह्यात 6 आरोपींना अटक करण्यात आली असून 2 आरोपी सध्या फरार आहेत. या प्रकरणातील एक आरोपी पोलीस कोठडीत असून त्याला वझिराबाद पोलीस ठाण्यातील लॉकअपमध्ये ठेवण्यात आलाय. या आरोपीवर देखरेख ठेवण्यासाठी पोलीस नाईक जतीन सोनकांबळे यांची शुक्रवारी दिनांक 13 जून रोजी दुपारी 3 ते रात्री 8 या वेळेत गार्ड म्हणून ड्युटी लावण्यात आली होती. मात्र ड्युटीवर असताना पोलीस नाईक सोनकांबळे यांनी गंभीर शिस्तभंग करत लॉकअपमध्ये असलेल्या आरोपीला स्वतःचा मोबाईल वापरून फरार गुन्हेगाराशी व्हिडिओ कॉलद्वारे बोलण्याची संधी दिली. या संवादादरम्यान गुन्हेगारी स्वरूपाची माहिती लीक होण्याचा संशय व्यक्त केला जातोय. पोलीस दलाच्या नियमावलीनुसार लॉकअपमध्ये मोबाईल वा इतर इलेक्ट्रॉनिक साधन वापरण्यावर कडक बंदी असतानाही संबंधित अंमलदारानं दिलेल्या सहकार्यामुळे गुन्हेगाराला मदत झाल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आल्यामुळे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी निलंबनाची कारवाई केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.